हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि किती वाजले? सव्वा आठ वाजलेले आहेत का आत्ताच आम्ही घरी आलो, कारण यांना स्टॉपवर सोडवायचं असतं. साडेसात वाजता त्यांची बस येते, तर त्यांना सोडवलं आणि थोडासा भाजीपाला घेऊन आलो. आणि इथे तुम्ही पसारा बघू शकता.
जेवलाय आमच्या पशाला.
तर काय होतं ना, सकाळी डब्बा केल्यानंतर पटपट आवरून यांना सोडवायला जावं लागतं गाडीवर, कारण थोडंसं लांब पडतं. लांब पडतं इन the sense काय होतं, अजून सवय नाही झाली इथल्या सगळ्या रुटीनची, त्यामुळे ते थोडंसं होतं आहे. काही दिवसांनी ते त्यांचे जात जातील, पण तोपर्यंत तरी आम्ही सोडवतो. आणि त्यांना सोडवायला गेले की तिथे चौकात ताजा भाजीपाला आलेला असतो सकाळचा, तो घेतो आणि येतो. तर आता मी हे सगळा पसारा पहिला आवरून ठेवते. आणि हो, आज मला ना पापड बनवायचे, साबुदाण्याचं जे आपण वाफवून पापड बनवतो
आम्हाला खूप आवडतं.
ते पापड बनवायचे. आणि सगळ्यात मेन गोष्ट, मी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या पहिल्यांदा करणार आहे. मी याआधी कधीही असं जे आपलं उन्हाळ्याचं वाळवणीचं वाळवण्याचं जे काम असतं, वाळ काय म्हणतो आपण, पापड, कुरडया किंवा इतर जी काही उन्हाळ्याची ही जी कामं असतात ना, ती आत्तापर्यंत कधीच केलेली नाही आहे. तर मी आज फर्स्ट टाईम ह्या गोष्टी करणार आहे. तर मला ॲक्च्युली थोडीशी भीती वाटते की मला जमेल की नाही जमणार आहे ते. जर जमलं तर ठीक आहे, नाहीतर मी सरळ त्यात पाणी टाकून आपल्या ज्या पळीने त्या पापड्या करतो ना आपण साबुदाण्याच्या, त्या करणार आहे. त्या तर मला वाटतं मला जमू शकेल. तर बघूयात कसं होतं काय होतं ते. मी आधी हा सगळा पसारा आवरून ठेवते आणि ऊन इथून जायच्या आत आपल्याला ते बनवायचं आहे, त्यामुळे सकाळ सकाळ बनवायला घेणार आहे. तर पहिलं मी हा जे आहे इथलं किचन ओट्यावरचा जो पसारा आहे किंवा जे काही स्वयंपाक केलेलं आहे ते उचलून घेते, व्यवस्थित करते आणि मग आपण पापड करायला घेऊयात. तर माझं किचन ओटा वगैरे आवरून झाला आणि मी ते तो साबुदाणा जो भिजवत भिजवला होता तो घेतला. तर मी एवढाच साबुदाणा भिजत घातला, म्हटलं पहिलं ट्राय करून पाहूयात, जर व्यवस्थित झालं तर अजून करूयात. तर मी जे वाफेवरचे साबुदाणा पापड करणार आहे तर ते मी इडलीच्या भांड्यात करणार आहे, त्यामुळे मग मी इडलीचं भांडं देखील घेतलं आणि आधी थोडा साबुदाणा काढून घेतला. म्हटलं याचं काय होतं ते पाहूयात, त्यामुळे मी आधी थोडा थोडा साबुदाणा काढून घेतला आहे. तर याच्यात आपण मीठ टाकून घेऊया. मीठ आपल्या आवडीनुसार टाकू, म्हणजे आपल्याला किती खारट हवं आहे कमी जास्त त्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर हे एकदा मी याच्यात मिक्स करून घेते, म्हणजे मीठ सगळीकडे लागेल आणि आपल्या पापड्या व्यवस्थित होतील. तर भांड्यात मी पाणी घेतले आणि गॅस चालू केला आहे. त्यानंतर मी काय केलं, सगळे आपले जे इडलीचे जे पात्र आहेत, जे इडलीचे भांडे आहेत, त्याला सगळ्याला तेल लावून घेतलं. तेल मी पहिल्याच वेळेस लावलं, त्याच्यानंतर मी एकदा परत एकदा केलं होतं तर नाही लावलं, तेल एकदाच लावून घेतलं. तर सगळ्या भांड्यांना तेल लावून झाल्यानंतर व्यवस्थित असं तेल लावलं आणि आपला जो साबुदाणा आहे तो प्रत्येक याच्यात टाकला आणि करायला घेतला. तर पहिल्या वेळेस मी काय केलं, साबुदाणा प्रत्येक याच्यात टाकून तो हाताला ना चिटकत होता. तर मला प्रश्नच पडला हे कसं काय होणार, कारण तो साबुदाणा मी असा प्रेस करायला गेले की तो माझ्याच हाताला चिटकत होता. तर आधी थोडंसं टाकलं आणि तेलाचा हात मग मी लावला, म्हटलं की तेल लावल्यावर चिटकणार नाही. मी थोडासा जो माझा हात आहे तो तेलात असं म्हणजे हे केला आणि केलं, म्हणजे तेल मी सनफ्लॉवरचं तेल वापरलं इथे, करडईचं वगैरे नाही, कारण उपासासाठी या पापड्या आपल्याला वापरायच्यात. तर व्यवस्थित झालं, पण खूपच वेळ लागत होता या सगळ्याला. म्हटलं एवढ्या एका याला वेळ जर लागला तर खूप वेळ लागेल या सगळ्याला. पण नंतर मला कळलं की हे कसं करायचं ते. तर हे मी तेल लावून पहिलं जे भांडं आहे त्याला तेल लावून म्हणजे तेलाचा हात लावून मी त्या पापड्या थापल्यात आणि मला थोडासा चटकाही बसला हाताला. पण दुसऱ्या वेळेस मात्र अजिबात वेळ लागला नाही. त्याचं कारण म्हणजे असं की मी साबुदाणा प्रत्येक याच्यात टाकून घेतला पात्रात, इडलीच्या भांड्यात किंवा इडलीच्या पात्रात, आणि माझा जो हात आहे तो मी पाणी लावलं की माझ्या सहज असं मनात आलं की तेलाने तर चिटकतंच आहे, आपण याला पाण्याचा हात लावून पाहूयात. तर मी पाण्याच्या भांड्यात माझा हात म्हणजे पाण्यात आधी हात बुडवून थापला तर ते फार पटकन झालं. मग मी एका भांड्यात पाणी घेतलं आणि दरवेळेस थोडंसं हात माझा पाण्यात बुडवून मग ह्या पापड्या हे करतो, त्या हाताला अजिबात चिटकत नाही, अगदी छान आणि पटकन झालं. मग मी सगळ्या पुढची जी प्रोसेस आहे म्हणजे सगळ्या पापड्या बनवायची ती अशीच केली पाण्याचा हात टाकून. फक्त एवढं की जाड पाप म्हणजे बनवू नका, तुम्हाला जेवढं पातळ जमेल तेवढंच हे साबुदाण्याची लेअर पातळ लेअर घाला, त्यांनी पापड्या अतिशय छान होतात आणि कडक होत नाही मेन म्हणजे तळताना. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या जे पापड्या आहेत त्या करून घेतल्यात. सगळ्या भांड्या त्या जे पात्र आहेत ते इडलीच्या पात्रात ठेवून दिले आणि झाकण ठेवलं आणि दहा मिनटं गॅस फुल करून हे गॅसवर ठेवलं होतं.
तर फायनली मी हे लावलंय. हे जर वर्क केलं ना तर फार पटकन होईल, कारण हे माझे जे ते फार पटपट भरून झाले. थोडंसं असं बघा. माझी मम्मी जे करायची ना ते काय करायची, ताटलीत किंवा झाकण असतं ना त्यात बनवायची. तर ते हार्डली एका टायमिंगला दोन किंवा तीनच व्हायचे, पण हे जर वर्क झालं तर एका टायमिंगला सोळा होतील. तर बघूयात, I hope so की हे वर्क व्हावं. हे जर वर्क झालं तर फार पटपट पटपट पापड होतील आणि मला हे पापड प्रचंड आवडतात. जर आधी हे बघते कसं होतं, मग थोडीशी मिरची घालून देखील करून बघते.
इथे माझे जे पापड आहेत ते रेडी झाले आहेत. म्हणजे मी दहा मिनटं गॅस फुल करून पापड शिजायला किंवा उकडायला ठेवलेत आणि त्यानंतर गॅस बंद केला आणि पाच मिनटं तसंच ठेवलं की त्यातली वाफ थोडीशी निघून जाईल. जेव्हा साबुदाणा ट्रान्सपरंट होतो तेव्हा आपले पापड तयार झाले तसं समजायचं. तर मी तसंच चेक केले, कारण मला माहीत नाही अजून कुठली पद्धत असते आपले पापड झाले की नाही हे कळायला. त्यानंतर मी पाहत होते की ते व्यवस्थित निघत आहेत की नाही. तर पापड तर व्यवस्थित उचलला जात होता, पण चमच्याला चिटकत होता. त्यामुळे मी चमच्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि थोडंसं बोटालाही तेल लावलं आणि पापड अगदी इझिली उचलून आला. तुम्ही पाहू शकता तुटला नाहीत किंवा काहीच झालेलं नाही आहे. तर अशाच पद्धतीने हे जे पापड आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. फक्त पापड काढताना काय होतं की चमच्याने आपण जेव्हा काढतो तर कधी कधी पापड असा गोळा होतो. तर तो जर गोळा होता कामा नये, कारण तो जर गोळा झाला तर तो काही पुन्हा सरळ करता येत नाही. आणि इथे नवान्या हात लावत होती तर मी तिला ओरडत होते की हात वगैरे लावू नको, कारण ते गरम होतं जरासं, भाजेल वगैरे म्हणून. आणि तिला मी असं काही बनवताना तिला फार उत्साह असतो बघायचा. तर तुम्ही हा पापड पाहू शकता की माझ्याकडनं थोडासा असा साईडला पडला गेला, त्याच्यामुळं तो पापड तसा गोळा झाला किंवा तो पापड त्याला स्वतःला चिटकला आहे, त्यामुळे तो कसा झाला आहे. त्या पण बाकीचे पापड अगदी छान असे निघाले होते. फक्त पापड काढताना काळजी घ्या, व्यवस्थित काढून वाळत घालात. एकदा वाळला की त्याला काहीच होत नाही. मी खूप प्रयत्न केला तो पापड सरळ पापड सरळ करायचा, पण तो झालाच नाही. तर अशाच पद्धतीने मी जे बाकीचे पापड आहेत ते काढून घेते. मला आधी असं वाटलं होतं की हे पूर्ण थंड होऊ द्यावं. मी एक ट्रायही केलं की पूर्ण थंड झाल्यावर काढायचं. उलट ते थंड झालं की साईडचं जे आहे ते चिटकून राहतं आपल्या भांड्याला आणि पापड व्यवस्थित असा निघत नाही. त्यामुळं हे थोडंसं गरम असतानाच काढावं लागतं. तर बाकी पापड अगदी छान निघाले. तर मलाही असं व्यवस्थित वाटलं की फार पटकन झाले, त्यामुळे मी जमलं तर अजून हे पापड बनवणार आहेत, कारण आत्ता फक्त ट्राय करायचे होते म्हणून थोडेच भिजत घातले होते.
वाळत घातलेले आहेत पापड. तर काही पळी पापड पण केलेत मी. असा एखाद दीड वाटी साबुदाणा उरला होता, तर म्हटलं पुन्हा नाही का इडलीचं भांडं लावण्यापेक्षा थोडेसे पळी पापड करावे. तर त्यात मी बटाटा किसून घातला आहे आणि ते पांढरे दिसत आहेत आणि हे थोडेसे तुम्हाला असे काळसर किंवा हिरवट असे दिसत असतील, कारण याच्यात मी मिरची टाकली. तर इथे एवढेच झालेत आजचे. मला हे पापड पळी पापड करायला <laughs> जास्ती सोपे वाटत आहेत आणि ते सोपेच असतात म्हणा. माझा विचार चाललाय की उद्या अजून असे पळी पापड घालून घ्यावेत म्हणून, बघूया. तर काही काही पापडांचा शेप बिघडला आहे, कारण हा पडदा जो आहे ना तो याला म्हणजे हे उघडं होतं, तर हा पडदा बाहेर आला पूर्ण. तसे वाळत घातलेत, तर आपण याला वाळल्यावरच बघूयात.
आता का आता आता येणार आहेत का? कोण येतो म्हटलं? काचेचं का फर्निचरचं? आमचं आवरलंय सगळं, जेवण वगैरे झालेत, भांडी घासून झालीत आणि किचन ओटा देखील पूर्ण असा क्लीन झाला. आणि भांडे मी इथेच ठेवलेत कारण बाहेर मला मशीनला कपडे लावायचे आहेत. मी भांडे इथेच घासते सिंकमध्ये आणि त्यानंतर बाहेर नेऊन ठेवत असते. पण सध्या मी काय केलं आहे की जी रात्रीचीच मशीन लावते, वॉशिंग मशीन कपड्याची, आणि झाकण वगैरे उघडून ठेवते आणि सकाळी ते कपडे वाळत घालते. तर त्यामुळे मी ही जी भांड्याची जाळी आहे ती इथेच ठेवली. आणि सकाळचे पापड व्यवस्थित झाले, एकदा मी तुम्हाला दाखवते ते. मी इथे ठेवलेत पापड, हे नवन्याने तोडलेत, बोटं घालून खात होती ती, कच्चेच पापड खात होती, तर तिने हे तोडून ठेवलेत. पापड अगदी छान झालेत, थोडेसे ओलसर आहेत म्हणून मग मी इथेच ठेवलेत. म्हटले की एकदा वाळले की मगच घरात घ्यावे. मी असे पळी पापड जे आहेत ते अजून बनवणार आहेत. हे थोडेच केलेत, बघू वाटलं तर हे पण अजून थोडेसे करून ठेवेन. आणि मगाशी तुम्ही पाहिलं की आम्ही एका बाहेर गेलो होतो दुकानात, ते म्हणजे ती काच आणायला. मी मध्ये सांगितलं होतं की मला जे किचनचे जे वरचे कॅबिनेट बनवले त्याच्या खाली मला काच लावून घ्यायची. मला आता असं सांगता येणार नाही, तर त्या काचा मी घेऊन आले, ते कशा लावायच्यात काय लावायच्यात हे उद्या कळेल. उद्या येणार आहेत वाटतं लावायला, ते लावून झालं की ते मी तुम्हाला दाखवेल. जे बाहेर वाळत घातले होते ते कपडे आत आणले, त्याच्या घड्या घालून ठेवायच्या. आणि गादीची देखील जे आपलं कवर असतं ते आज धुवून काढले, तर बघू तो जमलं तर आज घालेन, नाहीतर उद्या दुपारी घालेन, कारण ते एका जणाला घालता येत नाही, त्याच्यासाठी दोघे जण लागतात त्यामुळे. आणि ह्यातले जे काही कपडे आहेत ते लग्नात वगैरे वापरले होते ते देखील धुवून काढले. म्हणजे एकदम सगळे कपडे धुतले नाही, कारण वाळत घालायचा प्रॉब्लेम येतो. थोडे थोडे करून मग मी ते धुत असते. तर हे ते कपडे, तर पापड उद्या पूर्णपणे वाळतील आणि मग तळून बघेल कसे झालेत ते, आणि तुम्हालाही दाखवेल कसे झालेत ते. तर आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.